तुम्ही पाहू शकता इथं आपली मस्त अशी आलू मटार टिक्की तयार झालेली आहे. वरून छान क्रिस्पी आणि आतून तितकी सॉफ्ट अशी aloo tikki झालेली आहे. नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त क्रिस्पी अशी aloo tikki करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आलू मटार टिक्कीसाठी सगळ्यात अगोदर आपण फ्रेश मटार उकळत्या पाण्यात दहा मिनटं भिजत ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत. पाणी इथे चांगलंच गरम झालेलं होतं. आपण आता गॅस बंद करू आणि दहा मिनटं हे मटार पाण्यात असेच राहू देऊ. दहा मिनटं हे मटार गरम पाण्यात ठेवल्याने हे मटार चांगले सॉफ्ट होतील आणि चांगले स्मॅशही होतील. मटार गरम पाण्यात चांगले भिजलेले आहेत. आपण आता हे मटार पाण्यातनं बाहेर काढून घेऊ. मटार मी पाण्यातनं बाहेर काढून घेतलेले आहेत आणि टिक्की बनवण्यासाठी इथे मी चार बटाटे शिजवून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपण हे बटाटे आणि मटार एकत्र स्मॅश करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला मटार आणि बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण दहा मिनिटं हे मटार पाण्यात भिजवले होते, त्यामुळे हे मटार चांगले स्मॅश होत आहेत. बघा इथे आपले आलू मटार मस्त असे स्मॅश करून झालेले आहेत. आपण आता याच्यात बाकीचं साहित्य ॲड करू. सगळ्यात अगोदर एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला कांदा, एक चमचा ठेचलेला लसूण, सात आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची बारीक कापलेली, बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर थोडी बऱ्यापैकीच वापरायची आहे, छान फ्लेवर येतो. त्यानंतर आपण एक चमचा अद्रक किसून टाकणार आहोत. इथे अद्रक आपण ठेचूनही टाकू शकतो, पण किसलेला अद्रक छान लागतं टिक्कीमध्ये. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, पाव चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल टाकायचा तर तुम्ही अर्धा लिंबू पिळला तरीही चालेल, पण चाट मसाल्याने मस्त फ्लेवर येतो. त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. टिक्कीची बाइंडिंग व्यवस्थित होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर गरजेचे आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर थोडं बेसन पीठ वापरलं तरीही चालतं. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे हातानेच मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण फक्त आलू आणि मटार घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे आवडत असेल तर एखादी गाजर किसून ॲड केलं तरीही छान होईल टिक्की. तुमच्याकडे छोटीशी पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील तेव्हा बनवावी अशी छान रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपले सगळे जिन्नस चांगले एकजीव करून झालेले आहेत. आपण आता टिक्की बनवायला सुरुवात करू. टिक्की बनवण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल हे सारण हाताला चिकटणार नाही. टिक्की बनवण्यासाठी एक छोटासा गोळा हातात घेऊ. या पद्धतीने आपल्याला ही टिक्की बनवून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गोलही टिक्की बनवू शकता. इथे मी आयताकृती टिक्की बनवून घेते. तुम्ही पाहू शकता खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही अशी ही टिक्की बनवून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपण अजून टिक्की बनवून घेऊ. इथे मी सहा टिक्की बनवून घेतलेली आहे आणि इथे आपलं पीठही उरलेलं आहे. असंच पीठ आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि आयत्या वेळी ही टिक्की बनवू शकतो. त्यासाठी फ्रीजमधनं अगोदर दहा मिनिट हे पीठ काढून ठेवायचं. आता आपण ही टिक्की शालो फ्राय करून घेऊ. टिक्की शालो फ्राय करण्यासाठी इथे तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात आपण एक एक करून टिक्की ॲड करू. कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला ही टिक्की शालो फ्राय करायची आहे, म्हणजे आतपर्यंत ही टिक्की चांगली शिजल्या जाईल. साधारण एक मिनिटानंतर आपल्याला ही टिक्की उलटवून घ्यायची आहे, म्हणजे दुसरी बाजूही चांगली फ्राय होईल. बटाटा आणि मटार स्मॅश करताना काही मटार छान स्मॅश झालेत आणि काही मटार अख्खे राहिलेत, त्या टिक्कीमध्ये खूप छान दिसत आहेत. दुसऱ्या बाजूलाही व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आपण अजून एकदा यांना उलटवून घेऊ, म्हणजे मस्त कुरकुरीत होतील हे. इथे आपली टिक्की चांगली शालो फ्राय झालेली आहे. आपण एकदा पुन्हा उलटवून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी कुरकुरीत ही टिक्की दिसतेय. अजून एखाद मिनिट खालची बाजूही चांगली शालो फ्राय करून घेऊ. इथे आपली टिक्की मस्त अशी दोन्ही बाजूने कुरकुरीत शालो फ्राय करून झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि याच पद्धतीने उरलेली बॅचही तळून घेऊ. इथं आपल्या सर्व aloo tikki तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बिलकुलही अशा ऑइली झालेल्या नाही आहेत आणि खूप छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.